ए हाय भावांनो, I hope चांगले असाल. आम्ही पण चांगले. आज तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आज लय दिवसाच्या बाद इतकी खुशी झाली मला, इतकी खुशी झाली की तुम्हाला असं मनातून व्यक्त करू शकत नाही. हे बघा, हे बघा. हा,
तुम्ही काय बसा.
थांब जरसं का, थांबा.
काहीच नाही करत.
हे पहा, आज सगळ्यांनी आंघोळी वगैरे सगळं करून ठेवलंय. हो, हे बघा, हे आता हे पहा इकडं. हा, हे बघा, तुम्ही पाहू शकता. आज आहे ना सुषमाची आहे ना मम्मी येणार आहे.
काय झालं?
आज पूर्ण लगे आपला किचन वाटा वगैरे भांडे वगैरे घासून सगळं. आणि इकडं पहा, एकदम एकदम व्यवस्थित लावून लगे इकडं बघ. हे बघा, रगीर कपाट वगैरे सगळं सगळं फरशी गिरशी पुसून एकदम टिपटाप केलंय. हा, आणि तुम्हाला सांगतो याच्या अगोदर, आणि आज तिची मम्मी येणार आहे, ते आज तिला मम्मीला दाखवायचं आहे की मी किती काम करते. आणि आज तुम्ही स्वतः पाहू शकता, हे बघा, स्वतः पाहू शकता की किती काम करू राहिली, किती काम करू राहिली. म्हणजे हिनं जर असं रोजच काम केलं ना, तुम्हाला सांगतोय ना, घरात लक्ष्मी यायला टाइम नाही लागणार. आणि हे बघा, तिला आहे ना मोबाईल, हे पहा कसा हिसकाय लागली. हे काय गप्प बसा.
तुम्ही काय बसा.
हे बघा,
मग ते काय तुम्हाला फोन आला, दुसरा फोन.
हे बघा.